सिद्धिविनायकचे चेअरमन दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्याकडे मराठवाड्यातील सहकार विभागाची जबाबदारी. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून नव्या चेहऱ्यांना मोठी जबाबदारी दिली आहे. विधानसभा प्रदेश निवडणूक संचलन समितीमध्ये धाराशिव जिल्ह्यातून भाजपचे दत्ताभाऊ कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दत्ताभाऊ कुलकर्णी यांना सहकार विभागाची जबाबदारी देखील देण्यात आली आहे. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या अध्यक्षतेखालील समितीत धाराशिव जिल्ह्यातून दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्या नावाचा समावेश करण्यात आला आहे. या समितीमध्ये विशेष आमंत्रित सदस्य म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे, माजी मंत्री नारायण राणे यांच्यासह राज्यातील मातब्बर नेते मंडळीचा समावेश आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी व्यूहरचना आखून काम करायचं आहे व सहकार क्षेत्र संपर्क समितीमध्ये विधान परिषद गटनेते प्रवीण दरेकर, मराठवाड्यातून दत्ताभाऊ कुलकर्णी, अशोकराव जगताप, उत्तर महाराष्ट्रातून रोहित निकम, केदा आहेर, मुंबई विभागातून नितीन बनकर तर विदर्भमधून योगेश बन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दत्ताभाऊ कुलकर्णी हे नेमके कोण आहेत ते पाहूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं धाराशिव जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद सांभाळलेलं आहे. त्यासोबतच सहकार आघाडीचे राज्याचे सहसंयोजक म्हणून देखील त्यांनी काम ते पाहतायत. त्यासोबतच बुद्धिजीवी प्रकोष्ठ विभागाचं देखील सहसंयोजक म्हणून दत्ताभाऊ कुलकर्णी हे काम पाहत आहेत. त्यामुळं आता दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्यावरती राज्यात मोठी जबाबदारी पडलेली आहे. सिद्धिविनायक उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना रोजगार देखील दिलाय. त्यासोबतच दोन त्यांनी कारखाने देखील उभा केले, तर बँकिंग क्षेत्रामध्ये देखील त्यांचं मोठं जाळं आहे. या सर्व कामाची दखल घेऊन त्यांना सहकार विभागाची मराठवाड्यातली महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे आणि राज्यातील दिग्गज नेत्यांसोबत त्यांना काम करण्याची देखील एक संधी मिळालेली आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.